दंडवत प्रणाम. प्रातःकाळचा स्मरणविधी. उठोनिया पश्चात प्रहरी, दवडुनी आळस वैरी, मग सुखाने नाम उच्चारी परमेश्वराचे. का तो सारस्वत काळ निढळी ठेवणी करकमळ, अवलोकी जीवाते सकळ सोयरा निदानीचा. ईश्वराच्या साधनवंताने सद्भक्तांनी प्रातःकाळी 3 ते 6च्या दरम्यान अंगातील आळस बाजूला सारून उठावे. उठून प्रथमतः देवास हात जोडून प्रणाम करावा. पाण्याने चूळ भरून मग तोंडावरून पाण्याचा हात फिरवावा, कारण त्यामुळे साखर झोप उडून जाईल. त्यानंतर छोटेसे पटकर टाकून उत्तर दिशेला तोंड करून बसावे. नामस्मरण, ज्या काही लीळा माहीत असतील त्यातील मनात आठवाव्या. परमेश्वराच्या श्रीमूर्तीची आठवण करावी. आता सकाळीच उठून स्मरण का करावे? तर हा काळ सारस्वत सात्विक काळ आणि तो आल्हाददायक असतो. सकाळच्या वेळेस माणूस एकाग्र चित्ताने कोणतेही कार्य करू शकतो. हा काळ जेवढा ईश्वर चिंतनात लेखी लागेल तेवढाच कोणताच काळ तितकाच लेखी लागत नाही. दिवसभर केलेल्या स्मरणाची बरोबरी सकाळचे स्मरण करू शकते. आणि साधनदाता परमेश्वर श्री चक्रधर स्वामी प्रातःकाळी सकळ जीवाचे चिंतन करतात, कृपादृष्टीने पाहतात. कोण कनवेचा भाग्यवान जीव देवाला आठवतो, म्हणून प्रातःकाळी प्रत्येकाने स्मरण करावे. स्मरण करताना पंचनामाचा उच्चार करावा. स्नानानंतर देवपूजा विधी. आता प्रातःकाळचा स्मरणविधी आटोपल्यानंतर मुखमार्जन आणि स्नान करावे. त्यानंतर शोधण्याने पाणी शोधून हात सोवळे करून धुवावे. धुतलेले ओले हात सोवळ्या आणि स्वच्छ वस्त्राला पुसावे. दररोज हात पुसण्याकरता देवपूजेच्या आसनाजवळ सोवळे वस्त्र लटकून ठेवावे, त्यालाच परिमार्जन असे म्हणतात. हात पुसल्यानंतर आसनावरील सर्व विशेष कपाळाला लावून नमस्कार करावे. ज्या अवताराचा जो विशेष असेल तो नमस्कार करताना त्या अवताराचे नाम घेऊन त्यांच्या पवित्र श्रीचरण सेवा संबंधासी माझे दंडवत प्रणाम असे म्हणावे. विशेष कोण्या अवताराचा आहे हे नेमके माहीत नसेल तर श्री पंचावताराच्या पवित्र चरण सेवा संबंधास माझे दंडवत प्रणाम असे म्हणावे किंवा त्या विशेषाची माहिती संत महंताकडून प्राप्त करून घ्यावी. देवपूजा विधी आटोपल्यानंतर देवास साष्टांग 5 दंडवत घालावे. दंडवत घालतानाचा विधी. दंडवत घालण्याची सुद्धा पूर्णपणे जाणीव पाहिजे. बऱ्याच नूतन वासनिकांना व्यवस्थित दंडवत घालता येत नाही, म्हणून दंडवत कसे घालावे त्याची यथायोग्य माहिती मी सांगत आहे. एखाद्या जाणत्या माणसाकडून कृतीद्वारे माहिती करून घ्यावी.
नाहीतर प्रथमतः हात जोडून सरळ उभे राहावे. त्यानंतर वाकून दोन्ही हात जमिनीला टेकवावे. पहिल्यांदाच उजवा गुडघा जमिनीवर टेकवावा, नंतर डावा गुडघा टेकवावा, नंतर उजवा पाय आणि डावा पाय लांब करून संपूर्ण अंग जमिनीला टेकवावे, म्हणजेच उबडे झोपल्यासारखे राहावे. नंतर उठताना पूर्वोक्त प्रकारेच कृती करावी. असे हे दंडवत परमेश्वराजवळ घालत असताना मुखाने देवाला दुःखपूर्वक आळवावे, प्रार्थना करावी. जय तू मंगल मंगला परम मंगल रूपा, भटोबासाच्या देवा बाईसाच्या बाबा, आऊसाच्या स्वामी जगन्नाथा, श्री चक्रधर राया, माझ्या अनंत सृष्टीच्या अनंत जन्माच्या अनंत कर्माचा नाश करून माझ्या या सकळ दोषाचा प्रसव मोडावा. मला आपुल्या श्रीचरणी आश्रय द्यावा, आपुले सन्निधान द्यावे, प्रेमदान द्यावे, सुखानुभूती द्यावी. तुझ्या चतुर्विध साधनाचे दास्य घडवून मला सुयोग्य करावे. दयाळू मयाळू कृपाळू कन्वाळू श्री चक्रधर राया, मी अनंत सृष्टीचा प्रमादायी, कामक्रोधी, अपवित्र, अहंत ममता अपवित्र, अज्ञानी, अन्यथा ज्ञानी अपवित्र, ऐसे या अधम जीवाते क्षमा करून रक्षाविजी. डोमेग्रामी बाईसाच्या राशी दंडवताचा स्वीकार केला, तैसा माझ्या या दंडवताचा स्वीकार करावा. साधनदाता मुख्य करून पाची अवतारासी माझे दंडवत प्रणाम. चतुर्विध साधनासी माझे दंडवत प्रणाम. चहु ज्ञानीये आठाई भक्तासी माझे दंडवत प्रणाम. उपकार निमित्तासी आणि अशेषा गुरुकुळासी माझे दंडवत प्रणाम. ही प्रार्थना पाठांतर करून दंडवत घालताना नियमित म्हणावी. देवास दंडवत घातल्यानंतर घरातील सर्व लहान थोरांना हात जोडून वाकून दंडवत करावा. साधू संतांना, अधिकरणांना नम्रतापूर्वक दंडवत करावा. देवाला पास दंडवत घातल्यानंतर ज्ञानी भिक्षुक अथवा महंत आपल्या संपर्कात असल्यास त्यांच्याजवळ जाऊन प्रसव मोडावा. स्वामी रायांना प्रार्थून माझ्या सकळ दोषाचा प्रसव मोडावा असे म्हणून त्यांच्यासमोर दोन दंडवत घालावे. कारण अधिकरण हे परमेश्वराचे वकील असतात. त्यांच्या सांगण्यावरून परमेश्वर आपल्या अपराधाची क्षमा करतात. म्हणून दररोज सकाळ संध्याकाळ ज्ञानी साधू संतांजवळ प्रसव मोडावा. प्रसव मोडताना म्हणावयाची प्रार्थना की दंडवत बाबा, तुम्ही ईश्वराचे राजकुमार आहात. राजहंसाच्या दृष्टांताप्रमाणे सारासार निवडिते, ज्ञान भक्ती वैराग्य संपन्न आचरते अनुसरलेले पुरुष आहात. परमार्गाचे आधारस्तंभ 5 7 5 जीवाला धर्मी लावणारे आहात. म्हणून परमेश्वराचे तुमच्यावर तोष आहे. तुम्ही ईश्वराच्या न्यायालयातील वकील आहात, आभारवंत पुरुष आहात. तुमचे परमेश्वर निश्चितच ऐकतील. म्हणून माझ्याकडून जे काही कळत नकळत दोष घडले असतील ते सूक्ष्म थोर जंतूची हिंसा झाली असेल, अनेकाचे अंतःकरण दुखविले असेल, त्याने करून ईश्वराची नाती दुरावली आहे. असा मी अनंत सृष्टीचा प्रमादही दोषच आहे. परमेश्वराला फसवीत आलो म्हणून माझी देवाला खंती आली असेल. या सृष्टीत तरी मला पदरात घेण्याची व माझे दोष क्षमा करण्याविषयी तुम्ही साधनदात्या श्री चक्रधर स्वामीजवळ प्रार्थना करावी अशी विनंती करा. ही प्रार्थना प्रसवाचे दोन दंडवत घालताना म्हणावी. पहिला दंडवत घालताना अधिकरणाची स्तुती करावी आणि दुसरा दंडवत घालताना दुःखपूर्वक आपले दोष म्हणावे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.